नमस्कार, प्राध्यापक VG Mangle, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रो, काय मणिपूर काय बांगलादेश यांच्यासाठी सगळं सारखंच. जो नेता किंवा जो पक्ष भारताचाच भाग असणाऱ्या राज्यामध्ये म्हणजे मणिपूर 1.5 वर्ष सुमारे जळतंय, धुमसतंय, पण तिकडं जायला वेळ मिळत नाही असा माणूस बांगलादेशात हिंदूंच्यावर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी जाईल असं तुम्हाला वाटतं का? असं जराही वाटत नाही. त्यामुळं <clears throat> राज्यात, देशात होणाऱ्या ज्या हिंदूंच्यावरती, बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंच्यावरती अत्याचार थांबवण्यात यावे म्हणून आपण जर का विनंती करत असू मोदी आणि शहा साहेबांना, तर ते तिकडं बघणार नाहीत, कारण त्यांच्या दृष्टीनं व्होट बँकेचं राजकारणच हे महत्त्वाचं आहे. बांगलादेशी हिंदूंच्यावर होणारे अत्याचार, तिथं होणारे जाळपोळी, तिथं होणारे मंदिर पाडणं किंवा ते उद्योग, अल्पसंख्य हिंदू समाजाची घरं जाळणं, हे सगळे जे प्रकार आहेत याच्या विरोधात भारतामध्ये आंदोलनं होत आहेत आणि या आंदोलनामधून हिंदू मतांचं ध्रुवीकरण व्हायला लागलंय. हिंदू म्हणून माणसं एकत्रित यायला लागले, हा त्यांचा विचार आहे किंवा असावा. आणि मग असं हिंदू म्हणून एकत्रीकरण येत असणारा आपण त्यांना का थांबवायचं? भारताच्या समस्या हजारो आहेत, हजारो हजारो समस्या भारतामध्ये आहेत. <clears throat> महागाईनं कळस घातलाय, शेतकऱ्यांची आंदोलनं सुरू आहेत दिल्ली सीमेवरती. आता किती दिवस झाले बघा, तिकडं लक्ष द्यायला यांना वेळ नाही. महिलांच्यावर अत्याचार होत आहेत, शिक्षणाची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, सगळे म्हणजे विज्ञानवादी भूमिका घेत नाही आहेत. अनेक अशा म्हणजे बेरोजगारी अत्यंत टोकावरती पोचलेलं आहे आणि केवळ जाती धर्मात भांडणं किंवा संघर्ष निर्माण करणाऱ्या काही ज्या घटक आहेत यांना प्रोत्साहन दिल्यामुळं भारताचं नको तेवढं नुकसान होत आहे. पण हे सगळं होत असताना हिंदू मुसलमान, अल्पसंख्य आणि हिंदू हे भारतात कार्ड चालवलं जात असल्यामुळं हिंदू मतांचं ध्रुवीकरण होत आहे. आणि तेच तिकडं बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्य आहेत आणि त्यांच्यावरती होणारे अत्याचार हे रोखले जावेत म्हणून भारतात होणाऱ्या <clears throat> आंदोलनाला कशाला थांबवायचं? काहीही काम न करता, अशी त्यांची भूमिकाच आहे, काहीही काम न करता हिंदू मतांचं जर का ध्रुवीकरण होत असेल आणि ते जर भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी जर राहत असेल तर आपसूक ते थांबवायला तयार नाही. मित्र, मणिपूर बघा. मणिपूर हा भारताचं एक राज्य आहे. 3 मे 2023ला पहिला इन्सिडेंट घडलाय. कुकी आणि मैतेई समाजामध्ये तिथं मोठ्या प्रमाणात संघर्ष सुरू आहे. पहिला ज्यावेळेला हा 3 मे 2023ला पहिला संघर्ष, पहिला मोर्चा निघाला, तो यासाठी निघाला की मैतेई समाज जो संख्येनं जास्त आहे त्या मैतेई समाजाला ST प्रवर्गाचं आरक्षण द्यायचं शासनानं आणि कोर्टानं जाहीर केलं. त्याच्या विरोधात म्हणून तिथं मोर्चा निघाला अल्पसंख्य कुकी आणि इतर ख्रिश्चन वगैरे, आणि या समाजाने या आंदोलनाच्या दरम्यान धुमश्चक्री झाली आणि ह्याचं पर्यवसान आज तागायत मणिपूर पेटतं. जवळपास 200-300 लोक मेलेत, लाखो माणसं विस्थापित झालेत, लाखोनं ज्या लोकांची घरं दारं जाळली गेलेली आहेत, उद्योग नाही लोकांना. आज 1.5 वर्षाचा संघर्षाची वाट पाहून आपल्या आपल्या समाजासाठी आपल्यालाच आता उभं राहिलं पाहिजे, यासाठी तरुणांनी हत्यारं घेतलेली आहेत. त्यांच्या हातात संगिनी आल्या, बंदूक आल्या, तरीही शासन लक्ष द्यायला तयार नाही. परवा जिरेबाममध्ये लष्कराबरोबर जी चकमक झाली त्या चकमकीमध्ये चुराचांदपूरमधील 10 लोक वारले, 10 लोक निधन पावले. हे सगळे दहशतवादी होते असं शासनानं जाहीर केलं. <coughs> सॉरी, शासनानं हे दहशतवादी आहेत म्हणून जाहीर केलं. चुराचांदपूरमधली एक भगिनी रडताना दाखवली टीव्हीवरती, माध्यमावरती आली. ती म्हणत होती, माझा मुलगा दहशतवादी नाही हो. म्हणजे ज्यांना मारलं जातंय त्यांना दहशतवादी, देशविरोधी <clears throat> ठरवून टाकायचं. आज जवळपास 5000हून जास्त लष्कर तिथं हजर आहे शांतता मोर्चासाठी, शांतता निर्माण करण्यासाठी. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू, या मणिपूरमध्ये राज्य आहे भारतीय जनता पार्टीचं.
एन बिरेन सिंह म्हणून तिथले आहेत, ते मुख्यमंत्री आहेत आणि तरीही भारतीय जनता पार्टीचे केंद्रातलं शासन म्हणजे मोदी आणि शहांचं शासन या लढ्याकडं, या यादवीकडं बघायला तयार नाही. आज चुराचांदपूर इम्फाळसारखंच दुसरं एक मोठं शहर आहे. इथून रडण्याचे, हुंदक्याचे आवाज रस्त्यानं फिरत असताना येत आहेत, अशा पद्धतीचं BBCनं न्यूज दिलेली आहे. <clears throat> तिथल्या आया बहिणींचा आक्रोश हा लोकांच्या ह्याच्यावर येत नाही. मित्रो, हे कुकीचं 31 जुलै 2023 रोजी मणिपूर हे जागतिक नकाशावर गेलं. ह्याला वाईट अर्थानं गेलं. ते का गेलं माहिती आहे? तिथल्या <clears throat> असं म्हणतात मैतेई समाजानं महिलांच्यावर प्रचंड अत्याचार केले, कुकींच्यावरती अत्याचार, त्यांना मारलं. महिलांच्यावर अत्याचार करत असताना त्यांच्या नग्न धिंडी काढल्या आणि एका तर महिलेची नग्न धिंड काढून त्या बायावरती अत्याचार केले आणि पोलीस स्टेशनामध्ये केस नोंदवण्यासाठी तब्बल 14 दिवस घेतले भारतीय जनता पार्टीने. म्हणजे हे अन्यायाचं टोक गाठलं. दोन्ही समाज जे आहेत, इतर अनेक अल्पसंख्य समाज आहेत, या समाजाला सारखा न्याय ते देऊ शकत नाहीत. घटना तिथं अस्तित्वात आणत नाही आहेत, घटनेप्रमाणे राज्य करत नाहीत, हे सिद्ध झालं. आम्हाला एक साधा प्रश्न पडतो, पंतप्रधान मोदी साहेब या समाजाला उत्तरदायी आहेत का नाहीत लोकप्रतिनिधी म्हणून? एक तर ते काही पत्रकार परिषद घेत नाहीत आणि त्यामुळं त्यांना प्रश्न विचारणं अवघड आहे. स्वतःच्याच मस्तीत मशगूल असतात. इकडं आडं पेटलंय, इकडं मणिपूर जळतंय, 1.5 वर्ष झालं तब्बल लक्ष द्यायला तयार नाही. अहो, हे सगळं झाल्यानंतर ती 31 जुलैची घटना, ज्या महिलेवरती अन्याय अत्याचार झाले, जिची नग्न धिंड काढली, हे सगळं बघून सुप्रीम कोर्टानं स्वतःहून हस्तक्षेप केला. म्हणजे हे सगळे प्रकार भारतीय जनता पार्टी, अहो तुम्हाला रशिया आणि युक्रेन युद्ध तुम्ही थांबवलं अशा पद्धतीच्या मध्यंतरी पोस्ट आल्या होत्या, भक्त ते सगळीकडे वाटत होते. जर असं असेल तर मग तुम्हाला मणिपूर का थांबवायचं नाही आहे? मणिपूर धुमसते ते तुम्ही का थांबवत नाही आहे?
आश्चर्य आहे ना? मला वाटते कुठंतरी व्होट बँकेचं राजकारण त्यांचं आहे. <clears throat> मित्रो, बांगलादेशाला गेल्या 50 वर्षामध्ये भारतानं दिलेलं योगदान अफाट मोठं आहे. बांगलादेशच्या निर्मितीमध्ये, स्वातंत्र्यामध्ये भारतानं फार मोठं योगदान दिलं आहे. सुमारे 1 कोटी लोकांना मदत केलेली आहे भारतानं त्यावेळेला. <clears throat> सैनिकी सहकार्य केलेलं आहे भारतानं त्यावेळेला. बांगलादेशाची निर्मिती केवळ भारत होता म्हणून झालेली आहे, हे ते बांगलादेशवाले विसरलेत. नवीन पिढीला हे माहीत नाही. शेख मुजीबुर रहमान हे त्या देशाचे निर्माते होते हेही ते विसरलेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा पुतळा खाली खेचत असताना भारताचं योगदान काय आहे हे तिथल्या <clears throat> नेत्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी येणाऱ्या नवीन पिढीला सांगायला नको का? आज भारत आणि बांगलादेश या दोघांच्या मध्ये अत्यंत कडवट रिश्ते निर्माण झाले. दोघे जण शत्रू होतील अशी परिस्थिती आहे. 5 ऑगस्ट 2024ला शेख हसीना यांनी तो देश सोडला, पलायन केलं आणि आल्या कुठं? भारतात. मोदी साहेब त्यांचे मित्र. येऊ देत, मला त्याच्याविषयी काही म्हणायचं नाही. पण आज तिथं हिंदू समाज अल्पसंख्य आहे, ख्रिश्चन समाज अल्पसंख्य, इतर अनेक समाज असे आहेत छोट्या छोट्या संख्येने, त्यांच्यावरती आनंदित अत्याचार व्हायला लागलेत. त्यांची इस्टेटी, घरं दारं सगळी जाळली जात आहेत, मंदिरं पाडली जात आहेत, ते जाळली जात आहेत, अन्याय अत्याचार महिलांच्यावर व्हायला लागले. त्यावेळेला तुम्ही जाता कुठं? तुम्ही राजनैतिक संबंध वापरून हे थांबवायला नको का? हा सामान्य माणसांचा प्रश्न आहे. आणि मग ह्याच्यावरती काही जण आता मग त्याच्यावरती आता सांगायला लागले, अहो हे का थांबवतील? बांगलादेशात मुसलमान बहुसंख्य आहे आणि हिंदू अल्पसंख्य आहे, त्यामुळे हिंदूंच्या तिथं अत्याचार झाले तर भारतामध्ये साहजिकच त्याचे परिणाम उमटतात आणि हिंदूंचे मोठमोठे मोर्चे निघायला लागलेत, सभा संमेलनं व्हायला लागली आणि बांगलादेशच्या झेंडे जाळायला लागले, बांगलादेश म्हटले तिरस्कार व्हायला लागला. मग यामुळं हिंदू सगळा एकत्रित येतोय. मग अशा वेळेला आपल्याकडं हजारो समस्या असताना सुद्धा ही सत्ता राखण्यासाठी आपल्याला आपसूक हिंदू मतांचं जर का ध्रुवीकरण होत असेल तर ते फार चांगलं आहे असं या म्हणजे मोदी आणि शाह साहेबांना वाटतं का?
तसंच असावं अशी आता सगळ्यांची ठाम समजूत झाली. मित्रो, 5 ऑगस्टला <clears throat> ज्या वेळेला शेख हसीना तिथून पलायन करून भारतात आल्या, मोहम्मद युनुस 84 वर्षाचे आहेत, नोबेल पारितोषिक विजेते आहेत, त्यांनी त्या देशाचा ताबा घेतलाय. आज ते तिथले प्रमुख आहेत टेम्पररी. पण त्या देशाची व्यवस्था, अर्थव्यवस्था आज संपूर्ण विस्कटून गेलेली आहे. कुणाचा पायपोस कुणाच्याही पायात नाही. सगळीकडं अस्ताव्यस्त अंधाधुंद कारभार चालू आहे. दररोज मोर्चे निघतायत. आजही हे जे म्हणजे 5 ऑगस्टच्या पूर्वीची जी परिस्थिती तशीच परिस्थिती आजही आहे. आणि आता फक्त असं झालंय, त्यावेळेला शेख हसीना यांच्यावर रोख होता, आता तो रोख हा अल्पसंख्याक हिंदू समाजाला टार्गेट करतायत आणि हा हिंदू समाज बळी ठरतोय. <clears throat> भारताचा विरोध हा टोकाचा झाला. एवढंच नाही तर भारतीय वस्तूवरती बायकॉट केला जातोय. म्हणून माझं असं मत आहे की ज्या देशामध्ये इतकं काही टोकाचं घडून सुद्धा काहीही करत नसतील मोदी आणि शहा साहेब, नाममात्र बातम्या येण्यासाठी काहीतरी करत असतील, तर भारताचं दुर्दैव म्हणायचं ना, हे काही उत्तरदायित्व आहे का नाही इथल्या समाजासाठी? इथल्या तुम्ही हिंदू हिंदू म्हणताना मग हिंदूंच्यासाठी काही उत्तरदायित्व आहे का नाही? का वोट बँकेचंच राजकारण करत बसता? भारतीय जनता पार्टीसाठी काय मणिपूर काय बांगलादेश दोन्ही त्यांना सारखंच आहे. हे दोन्हीमधून त्यांना फायदाच होत असणार असं वाटतंय. धन्यवाद. <clears throat> माझी पोस्ट आपण कमेंट तर अवश्य करा, पण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.